तुम्हालाही प्राप्तिकर विभागाकडनं अजून रिफंड मिळाला नाही का? तर हा व्हिडिओ जो आहे तो त्याकरताच आहे, त्याला समजून घेऊया. तर प्राप्तिकर विभागाकडनं परतावा मिळाला नसेल तर त्याच्या पाठीमागचे काय कारणे असू शकतील ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. हाय, नमस्कार, मी रणजित आपलं सर्वांचं स्वागत करतो निफ्टी ट्रेंड्स यूट्यूब चॅनलवरती. तर समजून घेऊयात की प्राप्तिकरदात्यांनी आपले ईमेल I D व मोबाईल नंबर जे आहे ते प्राप्तिकर विभागाच्या वेबसाईटवरती अद्ययावत करणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण त्यावरूनच तुम्हाला तुमची जी काही कम्युनिकेशन किंवा जे जे माहितीची देवाणघेवाण जी आहे ती होत असते, म्हणून त्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. याबरोबरच प्राप्तिकर विभागाने आपलं पोर्टल जे आहे अद्ययावत ठेवणं अतिशय महत्त्वाचं असून आणि त्यानुसारच ते लोकांकडनं त्याची माहिती जी आहे ती अपडेट करण्याचा प्रयत्न जे आहे ते करत असतात. ह्याबरोबरच जर बघायचं जर झालं तर त्यामध्ये प्राप्तिकर विभागा विभागाने ज्या प्राप्तिकरदात्यांनी लेखापरीक्षणाची गरज नाही आहे त्यांच्यासाठी आर्थिक वर्ष चोवीस पंचवीससाठी आणि आकारणी वर्ष पंचवीस सव्वीससाठी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याची अंतिम तारीख ही पंधरा किंवा सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आली होती. कर विभागाच्या माहितीनुसार मुदती अखेर सात कोटी पासष्ट लाख लोकांहून अधिक लोकांनी जे आहेत प्राप्तिकर विवरणपत्रे भरले आहेत. त्याचबरोबर अनेक करदात्यांना अवघ्या चार तासामध्ये जे आहेत तर काही लोकांना एका दिवसामध्ये त्यांचा परतावा मिळालेला आहे, परंतु काही लोकांना ते अजून मिळाले नाही. पूर्वी यासाठी तीन ते सहा महिन्याचा वेळ लागत होता, मात्र आता अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे कर विभागाचे काम अतिशय जलद व सोपे झाले असून त्यामध्ये सर्व विभाग अद्ययावत तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता वापरत आहेत. त्यांचे ई सेवा पोर्टल उत्तम प्रकारे काम करत असून त्या माध्यमातून सुद्धा क विवरणपत्रे, परतावा म्हणजेच रिफंड, नोटिसा, ई कारवाई आदी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जलद म्हणजेच फास्ट स्पीडवरती झालेल्या आहेत. प्राप्तिकरदात्यांना सर्व माहिती ईमेलवरती व मोबाईलवरती मेसेजद्वारे पाठवली जात असून त्यामुळे प्राप्तिकरदात्यांनी त्यांची ईमेल I D व मोबाईल नंबर प्राप्तिकर विभागाच्या पोर्टलवरती अपडेट करणे किंवा अद्ययावत करणे आवश्यक आहे. काही करदात्यांना परतावा मिळाला नसल्यास त्यांनी काय करावे आणि त्याबाबत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर विलंबाची कारणे व त्या पाठीमागील उपाययोजना हे समजून घेऊयात. तर विलंबाचं पहिलं कारण आहे, रिझन आहे ते म्हणजे सूचनापत्रक तपासणे आवश्यक. प्राप्तिकर विभागाच्या विवरणपत्रामध्ये दाखल केले असल्यास विशेषतः शेवटच्या दिवशी पंधरा किंवा सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असल्यास प्राप्तिकर विभागाकडनं कलम एकशे त्रेचाळीस एक नुसार सूचनापत्रक इंटिमेशन आले आहे की नाही याची ता खात्यात जमा करून घ्यावी. या सूचनापत्रकात परतावा दामा नमूद केला असेल आणि तो स्वीकृत झाला असेल तर परतावा लवकर जमा होऊ शकतो. त्याबरोबरच परतावा रक्कम, जर परताव्याची रक्कम पन्नास हजारच्या आतमध्ये असेल तर तो परतावा काही मिनिटांमध्ये तुम्हाला तिथं भेटून जातील, परंतु जर तो पन्नास हजारापेक्षा जास्त असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला तिथं थोडीशी वाट बघावं लागू शकते, कारण प्राप्तिकर विभागाकडनं अतिरिक्त तपासण्याची केली जाऊ शकते आणि ज्यामुळे परतावा मिळण्यास जो आहे तो विलंब होताना आपल्याला तिथं दिसू शकतो.
त्याबरोबरच बँक खाते तपासणी व व्हॅलिडेट करणे. परताव्याचा दावा करणे केला असल्यास प्राप्तिकरदा करदात्यांनी त्यांचे बँक खाते, खाते क्रमांक व इतर माहिती तपासणी करणे अतिशय गरजेचे आहे आणि त्याला व्हॅलिडेट करणे गरजेचं आहे. कारण जर त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असल्यास किंवा चुकी झाली असल्यास त्यामुळे तुम्हाला परतावा मिळण्यास जो आहे तो विलंब होण्याची शक्यता तिथं असू होऊ शकते किंवा परतावा जो आहे तो मिळू शकत नाही. आणि जर ते चुकी झाला असेल तर त्याला रिव्हॅलिडेट करून पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट जी आहे ती रिजनरेट करण्याची विनंती तिथं करावी लागते. उत्पन्नाचे अनेक स्रोत व मोठे व्यवहार. प्राप्तिकर विवरणपत्रामध्ये जर एका उत्पन्नाशिवाय अनेक उत्पन्नाचे स्रोत असतील आणि खूप जास्त व्यवहार झाले असतील असल्यास परतावा मिळण्यास जो आहे तो तुम्हाला विलंब होताना तिथं दिसू शकतो. म्हणून हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे की प्राप्तिकर विभागाकडनं अतिरिक्त तपासण्याची शक्यता तिथं तयार होऊ शकते. याबरोबरच जर तुम्ही भांडवली नफा व्यवहार म्हणजेच शेअर, म्युच्युअल फंड्स, सोने, रोखे, प्रॉपर्टी व्यवहार आदीमुळे तुम्हाला जर दीर्घकालीन आणि अल्पकालीन म्हणजे एल टी सी जी व एस टी सी जी हे जर प्रॉफिट जर झाले असेल तर तुम्हाला परतावा मिळण्यास नक्कीच तिथं विलंब लागू शकतो. प्राप्तिकर विभाग सर्व व्यवहारांची तपासणी केल्याशिवाय तुम्हाला परतावा जो आहे तो जनरेट करताना दिसू शकत नाही आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं आहे. त्याबरोबरच प्रॉपर्टी विक्रीवरील टी डी एस दावा. प्रॉपर्टी विक्रीवरील टी डी एससाठी तुम्ही परताव्याचा दावा जर तिथं जर जमा केला असेल तर त्यानुसार तुम्हाला विभागाकडनं फॉर्म सव्वीस एस, वार्षिक माहिती पत्रक ए एस आणि टी I एसची पडताळणी झाल्याशिवाय तुम्हाला परतावा भेटू शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टी आणि ह्या गोष्टींचं याच्यापैकी तुम्हाला कुठला तुमच्या परताव्याशी रिफंडशी रिलेटेड वाटतो नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याबरोबरच तुम्हाला जर ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर खोलवायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलू शकता. धन्यवाद.